नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या 6व्या हप्त्यासंदर्भात शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 6वा हप्ता या दिवशी शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. तेव्हा किती तारखेला आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांना हप्ता मिळणार आहे ही सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, केंद्र सरकारच्या PM किसान योजनेप्रमाणेच राज्य सरकारने अल्पभूधारक शेतकऱ्यांना कायमस्वरूपी वर्षाला आर्थिक मदत मिळावी यासाठी नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली आहे. आणि आतापर्यंत 2000 रुपयांचे 5 हप्ते राज्यातील लाभार्थी शेतकऱ्यांना DBTद्वारे वितरित करण्यात आले आहेत. तेव्हा आता लाभार्थ्यांची प्रतीक्षा संपली आहे, कारण लवकरच 6व्या हप्त्याचे वितरण लाभार्थ्यांना केले जाणार आहे. आणि मित्रांनो, नेमकं कधी? तर पहा, PM किसान योजनेचा 19वा हप्ता देशातील लाभार्थी शेतकऱ्यांना 24 फेब्रुवारी 2025 रोजी वितरित केला जाणार आहे. तर तुम्हाला माहीत असेल, ज्या शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा लाभ मिळतो त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान योजनेचा लाभ दिला जातो. तेव्हा PM किसानचा 19वा हप्ता 24 फेब्रुवारीला वितरित केल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी 25 फेब्रुवारीला प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या हस्ते नमो शेतकरी महासन्मान योजनेचा देखील हप्ता आपल्या राज्यातील सुमारे 95 लाख PM किसान लाभार्थ्यांना वितरित केला जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 6वा हप्ता 25 फेब्रुवारी 2025 रोजी वितरित केला जाणार आहे. या योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.